आशानगर महिला मंडळातर्फे सालाबादप्रमाणे किड्स मॅरेथॉन संपन्न. सालाबादप्रमाणे दरवर्षी आशानगर महिला मंडळातर्फे मोठ्या उत्साहात आणि आनंदाच्या वातावरणात किड्स मॅरेथॉन आयोजित केलं जातं. मुक्तिधाम शाळा क्रमांक 125 मैदानावर आयोजित किड्स मॅरेथॉन या कार्यक्रमाच्या उद्घाटन प्रसंगी माजी नगरसेविका डॉक्टर सीमा राजेंद्र ताजने, मित्रमेळ्याचे संस्थापक कुन्नूजी ताजने, सुराणा हॉस्पिटलचे संचालक डॉक्टर नितीन सुराणा, लिटल मिलेनियमच्या मुख्याध्यापिका योगिता मॅडम, रिटायर्ड DYSP Raosaheb Pote साहेब, ज्येष्ठ मार्गदर्शक नंदलाल काकाजी बुब, राधेश्याम बुब, नगरसेवक RD Dhongade उपस्थित होते. यावेळी प्रमुख पाहुण्यांच्या हस्ते विविध रंगबिरंगी फुगे हवेत सोडून कार्यक्रमाचे उद्घाटन करण्यात आलं. कार्यक्रमाच्या सुरुवातीला सहभागी विद्यार्थी आणि त्यांच्या पालकांसाठी झुंबा डान्स आयोजित करण्यात आला होता. यावेळी उत्साहात थिरकण्याचा मोह मैदानात उपस्थित असलेल्या नागरिकांना आवरता आला नाही. त्यानंतर वेगवेगळ्या गटातील मुलांच्या धावण्याच्या स्पर्धा घेण्यात आल्या. त्यामध्ये प्रथम, द्वितीय आणि तृतीय अशा विजेत्या स्पर्धकांना चषक आणि मेडल बक्षीस देण्यात आलं. आशानगर महिला मंडळ आयोजित किड्स मॅरेथॉन या कार्यक्रमाच्या यशस्वीतेसाठी मंडळाच्या चेअरमन मनीषा भराडिया, सेक्रेटरी प्रतिभा जैन, कॅशियर सपना पापड तसेच प्रोजेक्ट मेंबर्स म्हणून स्नेहल खिवरसरा, भारती शेट्टी, शशिकला बुब, नीलम पांचारिया, त्याचप्रमाणे मंडळाच्या सक्रिय सभासद हेमा बुब, सविता गुणवंत, मालती शेट्टी, स्वाती पांचारिया, कविता सोनार, प्रीती काकरिया, संगीता पापड, सपना अरिंगळे, गुंजन शहा, राखी अजमेरा, विजू घोडके, किरण पांचारिया, अलका कामदार, हेतल कामदार, संगीता वटनेर, छाया कुंभारे, कमलेश लाल, पूनम पांचारिया, डिंपल ऋषी, अनिता वाघ आदी प्रयत्नशील होते. दरवर्षी नाशिक रोड शहराला अतिशय चांगल्या प्रकारे लहान मुलांसाठी किड्स मॅरेथॉन आयोजित करणाऱ्या या आशानगर महिला मंडळाचे कौतुक करावं तितकं कमीच असे प्रतिपादन डॉक्टर नितीन सुराणा यांनी यावेळी व्यक्त केले. KVR news प्रतिनिधी सचिन शिंगारे, नाशिक रोड.
ਪਤਲਾ ਬਲੌਰੀ ਉਹਦੇ ਨੈਣ ਨੈਣ, ਕੰਨੀ ਝੁਮਕੇ ਹੁਲਾਰੇ ਉਹਦੇ ਲੈਣ ਲੈਣ, ਗੱਲਾਂ ਕਰਦੀ ਕਰਦੀ ਸ਼ਹਿਦ ਤੋਂ ਮਿੱਠੀਆਂ, ਜਿਹਨੇ ਮੇਰਾ ਦਿਲ ਲੁੱਟਿਆ, ਜਿਹਨੇ ਮੈਨੂੰ ਮਾਰ ਸੁੱਟਿਆ, ਜਿਹਨੇ ਮੇਰਾ ਦਿਲ ਲੁੱਟਿਆ।